नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय तसं पाहिलं तर खूप महत्त्वाचा आहे. आंबा पिकामध्ये ज्यावेळेस सेटिंग सुरू होतं तिथून अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पाणी नियोजन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने आंबा पिकामध्ये मोहर यायला सुरुवात होते किंवा मोहर यायच्या अगोदर जे आपण फवारण्या करतो तिथं पाणी नियोजन आपण म्हणजे पाणी पूर्णपणे बंद करतो. मोहर आल्यानंतर जसंही बाजरी ज्वारी अवस्थेमध्ये सेटिंग पर्यंत आपण येतो आणि त्याच दरम्यान आपल्याला शेतकऱ्यांना बऱ्याचशा ठिकाणी ज्ञानाचा अभाव असेल, काही ठिकाणी त्या ठिकाणी चुकीचं डायरेक्शन असेल, पाणी किती दिलं पाहिजे, किती वर्षाच्या झाडाला किती पाणी दिलं पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे जेणेकरून ते ज्वारी आकाराचे फळं वाटाणे आकाराच्या पर्यंत जायला आणि तिथून कैरी आकारापर्यंत जायला जास्त उशीर न होता आपला आंबा व्यवस्थितरित्या योग्य वेळेमध्ये मार्केटमध्ये आला पाहिजे. त्यासाठी जसंही सेटिंग सुरू होईल आणि ते सेटिंग नंतर आपल्याला म्हणजे ज्वारी बाजरी आकारामध्ये पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, किती पाणी दिलं पाहिजे, जिथं फ्लड इरिगेशन असेल, पाट पाणी असेल, काही ठिकाणी ड्रिपची व्यवस्था नाहीये, मग ह्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी मोलाचा सल्ला आजच्या व्हिडिओमधून देत आहोत. तत्पूर्वी माझ्यासोबत ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी बालाजी मध्येवाड,
राहणार.
राहणार मस्सा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. थोडक्यात म्हणजे हा व्हिडिओ आम्ही तर सरांना बोलणार आहेत की आमच्या कोकणातल्या मुरबाड तालुक्यातल्या ग्रुपवर टाकण्यासाठी पण तो व्हिडिओ द्या. मी थोडक्यात सरांची ओळख करून देतो. माझी आणि सरांचा परिचय फक्त यूट्यूबच्या माध्यमातून झाला होता. यूट्यूबमध्ये मी काही व्हिडिओ बघितले होते बघितले होते माझ्या शेतीच्या संदर्भातले, आंबा असेल, फ फुलझाडं असतील त्या संदर्भात. तिथून मला सरांचा डॉक्टर किसानचे जे व्हिडिओ मला बघायला भेटायचे ते व्हिडिओ बघून मी त्यातून नंबर घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये संपर्क केला होता. आणि त्या संपर्कातून मला तर सुरुवातीला म्हणजे मी शेवंती ओपन फील्डमध्ये शेवंती आणि झेंडू करतो, तर मला एक एका ह्याचं शेवंतीचं त्यांनी शेड्यूल तर सहा महिन्याचं पूर्ण म्हणजे मोफतच दिला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर आप यांची पद्धत अशी आहे काम करण्याची की स्वतः त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते फील्डवर तर येतातच येतात, पण आपण शेतकरी आहेत यांचं मार्गदर्शन घ्यायचंय. तर आता आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये मी अशा बऱ्याच बागा बघितल्या आहेत आंब्याच्या. आता आंब्यासंदर्भात जर बोलायचं झालं तर काही फार्मवाल्यांनी म्हणजे जे मोठे शेतकरी आहेत त्यांनी आंबा बागेला कन्सल्टंट सुद्धा ठेवलेले आहेत, पण त्यांना त्या प्रमाणात यश भेटतं का नाही भेटतं तो त्यांना माहिती. पण तो ही कन्सल्टन्सीची फीज वर्षाला समजा पन्नास हजारापर्यंत कमीत कमी असेल. पण सरांचा असा आहे, माझा अनुभवावरून सांगतोय मी, बाकी त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचे शेड्यूल फॉलो केलेले आहेत. कलिंगड असेल, शेवंती असेल, झेंडू असेल. आणि आता आंब्याबद्दल मी पहिल्यांदाच त्यांच्याकडून दोन शेड्यूल घेतलेले आहेत, दोन महिन्याचे शेड्यूल घेतलेले आहेत. ते दोन महिन्याचे शेड्यूल मी फॉलोही केलेले आहेत. पण मागच्या याच्यात मागच्या वर्षी मी यूट्यूबवर बघून किंवा इतर शेतकऱ्यांना विचारून ज्या फवारण्या घेत होतो त्या फवारण्यापेक्षा यांनी जे फवारण्या दिल्या होत्या त्याचं प्रमाण पण कमी आहे, औषधाचं प्रमाण कमी आहे, ते औषधं जे देतात त्या औषधाच्या किमती पण स्वस्त आहेत आणि रिझल्ट पण दरवर्षीच्या मानाने मला यावर्षी माझा स्वतःचा अनुभव आहे तो. आणि या स्वतःच्या अनुभवावरून आपला हा जो त्यांचा सरांचा जो आत्ताचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहून तीन हजार रुपये आपण कुठेही आपले कसे कुठेही खर्च होतात तर तीन हजार आपले गेले समजून यांच्याकडे पुढच्या वर्षी आपण जास्त याच्यात जूनपासून प्लॉट रजिस्टर करून यांचं मार्गदर्शन घ्यावं ही माझी विनंती आहे आपणा सर्वांना. बाकी आता पुढे सर मार्गदर्शन करतील.
आपला मोबाईल नंबर नाही सांगितला.
माझा मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस सातशे ऐंशी नऊशे पाच.
बघा शेतकरी मित्रांनो, बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील, बरेचसे शेतकरी बोलत नाही, पण जेव्हा एका शेतकऱ्याला दुसऱ्या शेतकऱ्याला कसं आपल्यासोबत आणता येईल ही जी आत मनापासून जी कळवळ असते ती त्यांनी बोलून दाखवली. त्यांनी पहिलं डॉक्टर किसानचं युट्यूब चॅनल बघितलं, सेवंतीमध्ये त्यांनी प्रॅक्टिकली त्या ठिकाणी अनुभव घेतला, फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्यांना वेळापत्रक त्या ठिकाणी देण्यात आलं. त्यानंतर त्यांनी कलिंगड असेल, झेंडू पिकामध्ये जी काही रितसर फी असेल ती भरली आणि तो चांगला अनुभव आल्यामुळं आंबा पिकामध्ये त्यांनी तीन हजार रुपये फी भरून गेल्या दोन महिन्यापासून ते डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहेत. आणि त्यांनी स्वतः कबूल केलं की इतर म्हणजे इतर जे काही अगोदरचे चार पाच वर्ष असतील त्यावेळेस याला विचार त्याला विचार आणि त्यावेळेस ज्या महागड्या औषधांच्या फवारण्या असतील त्या न करता कमी खर्चामध्ये त्या फवारण्या असेल, ड्रिपचं ऍप्लिकेशन असेल ते करून यावर्षी मोहर खूप चांगला आलाय. आपला व्हिडिओचा विषय आहे की जसंही आपण जर बघितलं ज्वारी आकाराचं जे सेटिंग आहे, आता हे बघितलं तुम्ही ज्वारी आकाराचं सेटिंग आहे, केशर व्हरायटी आहे. आता याच्या आठ दिवसामध्ये याला आपल्याला साधारणतः आता बाजरी, ज्वारी, त्याच्यानंतर वाटाणा अवस्था, त्याच्यानंतर हळूहळू लिंबू अवस्था आणि कैरीचा प्रकार त्या ठिकाणी सुरू होणार. मग आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. जसंही सेटिंग सुरू होईल त्याच दरम्यान आपल्याला पाटपाणी असेल पाणी देऊन घ्या. आणि ते पाट पाण्याच्या शेतकरी जे फ्लड इरिगेशन करतात, ड्रीप नाही, तिथं ते पाणी दिल्यानंतर पुढच्या एकवीस ते अठ्ठावीस दिवस दुसरं पाणी द्यायचं नाही. आणि त्याच पाण्यासोबत जिथं पाट पाणी देत आहे त्या शेतकऱ्यांनी प्रति झाड प्रति झाड त्या ठिकाणी जर सहा वर्षापासून बारा तेरा वर्षाचं झाड असेल तर तिथं प्रति झाड साधारणतः एक ते दीड किलो डाय अमोनियम फॉस्फेट, ज्याला आपण अठराशे चाळीस म्हणतो, आणि त्याच्यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश एक ते दीड किलो प्रति झाड अशा पद्धतीने डोस देऊन घ्यायचा आहे. जिथं ड्रिपचं ऍप्लिकेशन आहे त्या शेतकऱ्यांनी प्रति म्हणजे चारशे झाडं आपण पकडूया एकरी त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचंय चार ते पाच किलो झिरो बावन्न चौतीस आणि पाच लिटर फोर स्ट्रोक जिथं ड्रिपची व्यवस्था आहे तिथं. आणि त्याच दरम्यान जसंही वाटाणा आकार त्या ठिकाणी होईल तिथं फळांवर पुढे जाऊन कुठल्याही पद्धतीमध्ये अँथ्रॉक्स ज्याला आपण म्हणतो ते डाग आले नाही पाहिजे. फळ हे आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीचं बनवता येईल त्याच्यासाठी एक फवारणी त्या ठिकाणी करायची, अगदी साधी फवारणी.
कीटकनाशक घेत असताना तुम्ही अगदी लॅम्बडा सायप्रोमायथिन असेल की प्रोपेक म्हणजे कंटेंट सांगत नाही मी, तुम्ही कराटे नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे कराटे तुम्ही एक एक लिटरला एक मिली, त्याच्यासोबत बावीस टीन एक ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. दहा बारा तेरा दिवस जाऊ द्या, दहा बारा तेरा. आता ड्रीपमधून पाणी तीन ते चार तास द्यायचंय, पाच किलो झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो साठ वीस आणि पाच लिटर फोर स्ट्रोक. दहा बारा दिवसानंतर परत तीन चार तास पाणी द्या, कुठलंही खत देऊ नका. त्यावेळेस एक महत्वाची फवारणी त्या ठिकाणी करायची. सीपीपीयूचा वापर आंब्यामध्ये करायचा आहे. दोनशे लिटर पाण्याला ॲजिटेक सीपीपीयू अडीचशे ते तीनशे मिली, ग्रोस्टारचं सक्षम एक लिटर, दोनशे लिटरला एक लिटर. इतर पिकांमध्ये मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगतो पाचशे मिली, आंबा पिकामध्ये एक लिटर. ही एक फवारणी खूप महत्वाची त्या ठिकाणी राहणार आहे. एक लिटर सक्षम आणि दोनशे ग्रॅम बोरान, नीट लक्षात घ्या, दोनशे ग्रॅम बोरान, एक लिटर सक्षम आणि अडीचशे ते तीनशे मिली सीपीपीयू ॲजिटेक. ही फवारणी घेतल्यानंतर परत पुढचं पाणी तुम्ही द्याल, म्हणजे नीट लक्षात घ्या, सेटिंग सुरू होतंय त्यावेळेस पहिलं पाणी देताय, त्यावेळेस झिरो बावन्न चौतीस आणि त्याच्यासोबत तुम्ही देताय पाच लिटर फोर स्ट्रोक, जेणेकरून मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन चांगला खेळता राहील आणि जे व्हाईट रूट आहे त्याची ऍक्टिव्हिटी चांगली सुरू राहील आणि तुमच्या बागेमध्ये ऑक्सिजन खेळता राहिला, तुमच्या झाडाच्या लगतच्या किती मोठं झाड असलं लगतचा जो स्क्वेअर तीन ते चार मीटरचं जे क्षेत्र आहे तिथं तुमच्या मुळा कार्यरत राहतील आणि त्याच्यामुळं वरती तुमचं सेटिंग चांगलं होऊन चांगल्या फळांचा आकार तुम्हाला मिळेल. आणि त्याच दरम्यान कराटे आणि बावीस टीनची फवारणी आपण केल्यामुळं तुमचा थ्रिप्स असेल, हिरवे तुडतुडे असेल ते डंक मारणार नाही आणि फळाची क्वालिटी चांगली राहील. फळ फुगवणीसाठी लवकर कैरीमध्ये येण्यासाठी तुम्हाला जो स्प्रे सांगितला दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण, सक्षम एक लिटर, ॲजिटेक सीपीपीयू दोनशे मिली आणि बोरान दोनशे ग्रॅम. त्यानंतर अर्धा दिवसाने जसं तुम्ही पहिलं पाणी देताय, पाट पाण्यावाल्यांना सांगितलं एक महिन्यानंतर दुसरं पाणी द्यायचंय, ड्रीप इरिगेशन एक वीस दिवसाचा गॅप द्यायचा आहे, पाणी दिल्या त्यावेळेस कुठलंही खत द्यायचं, त्याच्यानंतर वीस दिवसाने तुम्हाला एक स्लरी द्यायची आहे. एकरी एक हजार लिटर पाणी बनवायचंय आणि प्रति झाडाला दोन लिटर पाणी रिंग करून त्या ठिकाणी ड्रीप दिल्यानंतर द्यायचंय किंवा ड्रीप मधून ते देऊ शकतात. ती स्लरी खूप महत्वाची आहे. एकरी दहा लिटर, एकरी दहा लिटर फोर स्ट्रोक, शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेटची फक्त निवळी, शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेटची फक्त निवळी, दहा किलो गूळ आणि चार किलो चार किलो बेसन पीठ, हे सगळं एकत्र करा, अठ्ठेचाळीस तास भिजवून घ्या आणि ते ड्रीपमधून तुम्ही सोडू शकतात किंवा स्वतः आळवणी हजार लिटर पाण्यामधून मजुराच्या साहाय्याने आळवणी दोन लिटर पाण्याची करू शकतात. प्रामुख्याने मित्रांनो लक्षात घ्या, आंबा पिकामध्ये सेटिंग नंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील सांगितलं, पाणी व्यवस्थापन देखील सांगितलं, कैरी आकारापासून फळ पिकेपर्यंत कसं कामकाज राहील तो व्हिडिओ येत्या काही दिवसात तुम्हाला मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ प्रामुख्याने तुम्ही शेवटपर्यंत बघितला. परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि तुमच्याकडे शंभर टक्के ज्यावेळेस कैरी आकार असेल त्यावेळेस परत येईल. तुम्ही जे तुमच्या मनामध्ये आहे, कारण हे बघा Doctor Kisan गेल्या आठ दहा वर्षापासून एकास एक जोडत जोडत आज संपूर्ण महाराष्ट्र जोडला गेलाय.
कुठलंही पीक असो सगळे व्हिडिओ त्यामध्ये आहे. पण मला तुमचं कौतुक किती करावं आणि काय बोलावं, कारण तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला <coughs> कारण बरेचसे शेतकरी फक्त त्याची शेती कशी आहे तेवढंच सांगतात, पण तुम्ही जी सुरुवात केली की तुमचा जो मुरबाड तालुका असेल, ठाणे जिल्हा असेल, इथले जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही सांगितलं की पन्नास पन्नास हजार फी, Doctor Kisan <coughs> तीन हजार फी घेत आहे. पूर्ण वर्षाची फी डबल असते पाच ते सहा हजार रुपये, पण या सीझन पासून तीन हजार रुपये फी Doctor Kisan घेतं. त्यातही तुमच्याकडे एखादी दोन व्हिजिट होते. हे त्यांनी जे सांगितलं प्रामुख्याने की इतर शेतकऱ्यांनी देखील यूट्यूब बघा, नुसतं Doctor किसानचंच बघू नका, भरपूर चॅनल आहे, परंतु कुठं आपला फायदा आहे, शेतकऱ्याचं उत्पादन कुठं वाढतंय आणि उत्पादन खर्च कुठं कमी होतोय तेच त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की तुम्ही तीन हजार भरा आणि त्या ठिकाणी Doctor किसानचं डायरेक्शन घ्या. जे तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. काका, एक तुम्हाला एक प्रश्न विचारतो की ठीक आहे, तुमचा पुतण्या आहे, थोडं पुढे एकच प्रश्न तुम्हाला विचारतो की आता मी तर पहिल्यांदा आलो, आंब्याचं डायरेक्शन त्यांनी पहिल्यांदा घेतलं आणि मी फर्स्ट म्हणजे त्यांनी फक्त मला युट्यूबवर बघितलेलं आहे, पण एवढा विश्वास ठेवून त्यांनी तीन हजार फी आणि इथून नाशिक जवळजवळ अडीचशे तीनशे किलोमीटर असेल तसं पाहिलं तर, अगदी नारायणगाव नाशिक इकडनं त्यांनी जे Doctor किसाननी जे काही शेड्यूल दिलेलं असतं वेळापत्रक फवारणी आणि खताचं, ते तिकडून आणून इथं अवलंब केला तर काय बदल काय जाणवला तुम्हाला?
बदल झालो जाणवलाय ना. आता बघा ना, एवढा तुम्हाला आंब्याला मोर दिसतोय, ते नाही त्याच्या बदल दिसतोय म्हणूनच तुम्हाला बोलवलं गेलंय ना.
मला दिसतोय, तुम्हाला काय बदल जाणवला? बरोबर, तुमचं काय मत आहे?
आता सरांबद्दल सांगायचं म्हणलं तर हे तर आपल्याला मार्गदर्शन स्वस्त म्हणजे अल्प दरामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतात. घ्यायचं का नाही घ्यायचं हे आपला तुमचा प्रत्येकाचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. माझी फक्त विनंती आहे आपल्या पष्टे काकांच्या मार्फत हा ग्रुप आपल्या आंबा उत्पादक जो शेतकऱ्यांचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर पण हा व्हिडिओ येईल. आपले भोईरदादा आहेत आता सध्या, आपल्याला जास्त शेतकरी यावेळेस जास्त शेतकरी जमवायचे होते पण जमवणं झालं नाही. पण आपण पष्टे काकांच्या पुढाकारानं आपला जो आंबा उत्पादक आहे मुरबाड तालुक्यातला, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी कृषी विभागाचं सहाय्य घेऊन आंब्याच्या लागवडी केलेल्या आहेत भरपूर शेतकऱ्यांनी. तर माझं तर स्वतःचं प्रामाणिक मत आहे की एक वर्ष Doctor किसानचं मार्गदर्शन घ्या, तुमचा स्वतःचा अनुभवावरून पुढच्या वर्षी काय करायचं ते तुम्ही ठरवा. बाकी आता काका थोडं बोलतील.
बोला बोला.
आणि त्यामध्ये आम्हाला आमच्या मुरबाड तालुक्यातून जास्तीत जास्त शेतकरी आंबा शेतीकडे कसे वळतील याचा आम्हाला पुढाकार घेऊन जे शेतकऱ्यांना याच्यामध्ये समाविष्ट करायचे, म्हणजे जेणेकरून जेवढी आमची मुरबाड तालुक्यातली शेती पडीक आहे ती आंबा पिकाखाली कशी येईल आमचं अवलोकन करून, म्हणजे बालाजी असेल, मी असेल, ते बऱ्याच जे आंब्याची बाग आहे ते म्हणजे आपल्याला प्रॅक्टिकली त्यांना दाखवायचे, नुसतं युट्यूबवर नाही दाखवायचं का प्रॅक्टिकलवर आपल्याला दाखवून दाखवायचे का या आमच्याकडे बघा आणि मग तुम्ही सुरुवात करा, आणि त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांचं मार्गदर्शन भेटेल.
बरोबर, नक्कीच. जसं आपल्याकडं सगळ्याच महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये म्हण आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
तसंच आपल्याला ही बाग डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन ते म्हणतायत म्हणून नाही, तर प्रत्यक्ष आपल्याला आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना दाखवायचं की किती खर्चामध्ये चांगल्या दर्जाचं उत्पादन आपण मिळवलं. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. याच बागेचा व्हिडिओ मार्च किंवा एप्रिलमध्ये चांगल्या पद्धतीत सेटिंग झाल्यानंतर कैरी आकारात मी देईल. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून आजचा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.